आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील मनोरमा बँक परिवारातील महिला सखींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम शुक्रवारी 31 जानेवारी रोजी पार पडला. तसंच कर्णिक नगर येथील मनोरमा मल्टीस्टेट शाखेमध्ये देखील हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर प्रियंका कादे उपस्थित होत्या. यावेळी मनोरमा सखी मंचच्या अध्यक्षा शोभाताई मोरे, मनोरमा बँकेच्या कार्याध्यक्षा अस्मिताताई गायकवाड, मनोरमा बँकेच्या संचालिका रुचा मोरे पाटील, मनोरमा मल्टीस्टेटच्या संचालिका मिताली मोरे तसंच डॉक्टर मनीषा पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक महिला मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी मनोरमा परिवार करत असलेल्या आर्थिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यामध्ये सर्व महिला भगिनींचं मोलाचं सहकार्य लाभत असल्याचं मनोगत शोभा मोरे यांनी व्यक्त केलं.
हळदी कुंकाचा कार्यक्रमाचं रथसप्तमीपर्यंत कार्यक्रम आहे आणि मला असं वाटलं की आपण हळदी कुंकाला फक्त महिलांना बोलवण्यापेक्षा सगळ्यांनाच आपण तिळगुळ पण देऊया, बंधूंना आणि महिलांना हळदी कुंकू देऊया. पण नुसतं हळदी कुंकू देण्यापेक्षा एक विचाराचं वेगळं वाण, त्याच्यामध्ये महिलांच्या आरोग्याचं वाण जर मी देऊ शकले आणि माझ्या अनेक मी डॉक्टरांना या ठिकाणी महिला डॉक्टरांना स्पेसिफिकली बोलवलं आणि महिलांच्या आरोग्याविषयी काय समस्या असतात, त्याच्यावरती त्या काय मात करू शकतात, कशा पद्धतीनं मात करू शकतात, हे त्यांनी इतक्या छान पद्धतीनं सांगितलं की आज आहेत डॉक्टर सुनीता पाटील, त्यांनी महिलांनी कशी काळजी घ्यायची. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला खूप टेन्शन येतं आणि आपण घरात बसतो, त्यापेक्षा तुम्ही जर डॉक्टरांकडे गेलात, बोललात, सांगितलं तर तुमचे प्रश्न बऱ्याच वेळा सुटतात. हे त्यांनी खूप सहज सोप्या भाषेमध्ये त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर हे आरोग्याचं वाण लुटत असताना त्यांनी योगासनं करा किंवा व्यायाम करा. रुचा पाटील त्यांनी त्या पेडियाट्रिक आहेत, त्यांनीसुद्धा हेच सांगितलं की महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत असताना, मुलांच्या आरोग्याची काळजी घेत असताना स्वतःचं घर जर व्यवस्थित निरोगी व्हायचं असेल तर स्वतः पहिल्यांदा आरोग्यदृष्ट्या निरोगी असणं गरजेचं आहे. मनोरमा परिवार हा अर्थकारणाशी निगडीत असा परिवार आहे. मनोरमा परिवारामध्ये मनोरमा बँक आहे, मनोरमा मल्टीस्टेट आणि 6 आर्थिक पतसंस्थासुद्धा कार्यरत आहे. आणि हे सगळं कामकाज करत असताना मनोरमा परिवाराचे मार्गदर्शक माननीय श्रीकांत मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सगळा काम करत असतो. त्यांचे वेगळे वेगळे विचार आहेत. आम्ही मनोरमा परिवारामध्ये एक विश्वस्त म्हणून काम करत असतो, त्यामुळं आमची जबाबदारी ही जास्त आहे. कारण का तर त्यांच्या ठेवीदारांच्या पैशाची सुरक्षा हे आमचं पहिलं कर्तव्य आहे आणि त्या माध्यमातून जेवढं आपण ठेवीदारांसाठी चांगलं काही करता येईल, सभासदांसाठी काही चांगलं करता येईल, हा विचार त्यांचा त्यामागे असतो. आज मनोरमा परिवाराचा 6 वर्ष सतत NPA 0% आहे. हा आमच्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज जवळजवळ मनोरमा परिवाराची 2100 कोटींकडे वाटचाल चालू झालेली आहे आणि ह्या वाटचालीमध्ये आमच्या सगळं ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, सभासद यांचा लाख मोलाचा वाटा आहे. याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि महिला जेव्हा आम्ही म्हणतो की ती सक्षम आहे, तर ती मला मनापासून वाटतं की ती आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्यासुद्धा सक्षम असेल तर ती तिच्या व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करू शकते, योग्य निर्णय घेऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं की तिच्या आयुष्याची किंवा भविष्याची गुंतवणूक आहे तर ती सुरक्षितपणे कसं करायचं असेल तर ती मनोरमा परिवाराच्या कुठल्याही शाखेमध्ये जाऊन स्वतःची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी करू शकते. मी या ठिकाणी निश्चित सांगू शकते की मनोरमा परिवार हा कायम आपल्यासोबत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने तो मोठा होणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्या माझ्या मनोरमा परिवारातील सभासदांना, सदस्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
तर केवळ बँकिंग क्षेत्रातच नव्हे तर आज जगातील प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला वर्गाची कामगिरी वाखाणण्याजोगी असल्याचे गौरवोद्गार अस्मिता गायकवाड यांनी यावेळी काढले. तसंच एकमेकांच्या सहकार्यानं भावी काळामध्ये मनोरमा परिवार आणखी बळकट करत अशाच पद्धतीनं ऋणानुबंध विविध कार्यक्रमातून जपत राहू अशा भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केल्या.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता पाटील. मी जोय सोलापूरमध्ये प्रॅक्टिस करते 26 वर्षापासून. आज मनोरमा परिवाराकडून हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मला महिलांच्या आरोग्यावर बोलण्यासाठी आणि पाहुणे म्हणून बोलवलं होतं. तर त्यासाठी मी शोभा मोरे मॅडमची खूप खूप आभारी आहे. मॅडमनी हा उपक्रम खूप छान केला की हळदी कुंकू हे नुसतं हळदी कुंकू वाण न देता हे महिलांना आरोग्याचं वाण देत आहेत त्या, आणि जे अनमोल वाण आहे की ते सर्व महिलांसाठी खूप उपयुक्त आहे. मनोरमा परिवार खूप खूप छान उपक्रम करतायत आणि त्यांचे आलेली उपस्थिती लोकांची वगैरे बघून मला खूप छान वाटलं.
याप्रसंगी सर्व उपस्थित महिला भगिनींनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पाडत एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.